नमस्कार मंडळी, आज आपण तिळगुळची रेसिपी पाहणार आहोत. तिळगुळ कसे बनवायचे आणि त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी मी हे पॉलिशचे तीळ आहेत, हे अर्धा किलो आहेत आणि अर्धा किलोपेक्षा जास्त थोडंसं गूळ मी घेतलं आहे ते एकदम, कारण की माझं इथे पुरण जे मिक्स करणार आहे ते खूप थोडं जास्त प्रमाणात आहे. इथे मी हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून त्याचा कूट केला आहे. आणि ही चणा डाळ असते भाजलेली, ती भाजून थोडंसं मी कूट करून घेतलं आहे, जेणेकरून वयस्कर माणसांनाही ते तिळगुळ खाता यावेत. आणि खोबरं थोडंसंच परतून घेतलं आहे, भाजून घेतलं आहे, जास्त काळं केलं नाही आहे. आणि इथे ही जायफळ पूड आहे, ही वेलची पूड आहे आणि आपल्याला थोडंसं तूपही लागेल, तूप घेतलं आहे. तर पाहूया आता आपण तिळगुळची रेसिपी. खरं तर अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलोच गूळ लागते आपल्याला. आणि आता हे सर्व साहित्य गूळ सोडून आणि तूप सोडून हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे, एकत्र करायचं आहे. अर्धा किलोसाठी मी एक वाटी खोबऱ्याची वाटी मी भाजून घेतली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करूया. इथे मी वेलची पूड टाकत आहे, 2 चमचे वेलची पूड टाकली आहे मी. आणि आता आपण हे सर्व मिक्स करूया. अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेतलं आहे, कारण की गूळ जेव्हा आपण गरम करतो तेव्हा ते उकळलेलं असते आणि त्याच्यात आपण वेगवेगळं असं टाकायला गेलं तर ते थोडं लालसर होते. म्हणून सर्व मिश्रण असं एकत्र करूनच आपल्याला गुळामध्ये टाकायचं आहे आणि स्लो आचेवर, मीडियम आचेवर आपल्याला हे सर्व तिळगुळची रेसिपी आपल्याला बनवायची आहे.
ह्या टोपातच आपण सर्व भाजून घेतलं आहे. आता टोपसुद्धा गरम झालेला आहे. आता मी मीडियम आचेवर ठेवते त्याला. आणि आता आपण ह्याच्यात तूप सोडूया. मी एवढं तूप सोडत आहे इथे. तूप गरम झालं आहे. आता आपण गूळ सोडूया. गूळ सोडलेला आहे आपण तुपामध्ये. आणि आता आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे हळूहळू. गॅसची फ्लेम मीडियम आचेवरच राहू दे किंवा स्लो राहू दे. हे वितळायला काही टाईम लागत नाही एवढं, पण जर थोडा गॅस मोठा ठेवला आपण तर ते गूळ आहे ते काळं पडण्याची शक्यता असते. पहा, आता गूळ हळूहळू पातळ व्हायला लागला आहे. हे पूर्ण पातळ होऊ द्यायचं, विरघळू द्यायचं. गूळ आपलं पूर्णपणे विरघळलं आहे पहा. आणि हे मी सलग 10 मिनिटं हलवत होती. हे बघा, थोडंसं राहिलं आहे अजून, आणि ते पण मंद आचेवर. आणि आज जे मी तिळगुळ बनवणार आहे ते पॉलिशचे तीळ आहेत, तरी मी थोडेसे ते परतवूनच घेतले आहेत. आता आपण ह्याच्यात आपलं जे पुरण बनवलं आहे ते घालूया. आता मी पुरण घातलं आहे. आता हे आपण गोल फिरवून घ्यायचं. गूळ एकदम परफेक्ट झालेला आहे. हे आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं छान व्यवस्थित, आणि लगेच गरम गरम आपण लाडू बनवायला घ्यायचे आहेत. हे सर्व मीडियम किंवा मंद आचेवरच करायचे आपल्याला, हे पहिलं लक्षात घ्या.
अशा प्रकारे हे आपलं तिळगुळ बनवायचं मिश्रण सर्व रेडी आहे आणि आता आपण हे वाळायला घेऊया. आता आपल्याला हे असं थोडंसं बाहेर काढायचं आहे, कारण की आणि नंतर हे मग झाकून ठेवायचं आहे आपल्याला, कारण हे थंड झालं तर आपल्याला पुन्हा लगेच गॅसवर गरम करावं लागेल. हे पाणी घेतलं आहे, हे थोडंसं हाताला पाणी लावायचं, कारण हे तीळ आपला हात भाजू नये म्हणून. आणि जेवढं आपल्याला लाडू बनवायचे आहेत तेवढं अशा प्रकारे आपला हा तिळगुळ रेडी आहे. अशा प्रकारे आपण सर्वच तिळगुळ बनवून घ्यायचे आहेत. आता आपण अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घेऊया. अशा प्रकारे आपण हे तिळगुळ बनवून घेतले आहेत. आणि तुम्ही इथे पाहत असाल तर मी जे शेवटी जे शिल्लक राहते ना ते सुद्धा पुन्हा गॅसवर थोडंसं गरम करून हे मी पुन्हा थोडंसं असते ते त्याचे सुद्धा तिळगुळ बनवून घेतले आहेत आणि हे असे आपले तिळगुळ रेडी झाले आहेत. कसे वाटले आमचे तिळगुळ?